Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी मऊसूत असं उपीट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. तर हे उपीट बनवण्यासाठी तुम्ही नेहमी जाड कढईचाच वापर करा, नाहीतर उपीट खाली करपू शकतो आणि रवा भाजताना देखील लगेच करपू शकतो. तर इथे मंद गॅसवरती रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. अगदी खरपूस असा, अगदी हलकासा रंग येईस्तोपर्यंत रवा इथे मी हा भाजून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये रवा आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी इथे 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल छान तापलं की यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे असे सुरुवातीला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये, म्हणजे ते उपीटमध्ये खूप छान लागतात खायला. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान खरपूस भाजून झाले आहेत. आता शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतले की आपण त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला उपीटमध्ये जिरे आवडत असेल तर तुम्ही जिरे देखील घालू शकता. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता कढीपत्ता छान तेलामध्ये फ्राय झाला की यामध्ये 5 ते 6 हिरवी मिरची मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी हे उपीट बनवत असाल तितकं साहित्य तुम्ही इथे ॲड करू शकता. आता कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. तर इथे मी एक छोट्या आकाराचा अर्धा टोमॅटो इथे घातलेला आहे. आता टोमॅटो आणि कांदा छान ते यामध्ये फ्राय करून घेऊया. टोमॅटो कांदा लवकर शिजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान फ्राय करून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता छान टोमॅटो कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर अशा पद्धतीने फोडणीला तुम्ही देखील नक्की घाला, खूपच छान फ्लेवर येतो याने. अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे आणि हे आपण छान 10-15 सेकंद फ्राय करून घेऊया. तर इथे मी अर्धा ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे यामध्ये. आता पाण्याला खळखळून अशी उकळी आली की यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो घालून घेऊया. तर रवा तुम्ही एकदम असा सोडू नका, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. अशा पद्धतीने थोडा थोडा करून रवा सोडायचा आणि कलथेच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे. या टायमाला गॅस हा स्लो ठेवा, फास्ट गॅस करू नका, नाहीतर रव्यामधलं पाणी हे लगेच निघून जाईल आणि रवा मऊसूत होणार नाही आणि कोरडा फरफडीत होईल. त्यामुळे अगदी मंद गॅस ठेवा. आता छान हा मिक्स करून घेऊया आपण रवा.
अगदी मऊसूत हा रवा तयार होतो. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता झाकण ठेवून 1 मिनिटभरासाठी मी इथे वाफ काढून घेतलेली आहे आणि कोथिंबीर यामध्ये घालून घेऊया आपण. आणि जे शेंगदाणे तळून घेतले होते ते यामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला शेंगदाणे घालू नका, नाहीतर ते खायला क्रंची लागत नाही. शेवटी उपीट व्हायच्या थोडा थोडा वेळा अगोदर आपल्याला शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता खूपच मऊसूत असं उपीट हे तयार झालेलं आहे आणि खूपच चविष्ट होतं अशा पद्धतीने उपीट केलं तर. जर तुम्हाला यामध्ये हळद घालायची नसेल तर तुम्ही इथे हळद न वापरता देखील उपीट करू शकता, ते देखील खूप छान लागतं आणि खायला देखील छान लागतं. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.